पंख माझे मला आकाशात उडू द्या, नवे आहेत पंख माझे मला आकाशात उडू द्या, मोठे होऊन बालविवाह काय हे तरी मला कळू द्या, मोठे होऊन बालविवाह काय हे तरी मला कळू द्या. बालविवाह बालविवाह हे जणू मागच्या शतकात होता आणि आता ही समस्या उरलीच नाही. अशाच अनेकां अशाच अनेकांच्या समस्यामुळे या विषयावर उपाय तर सोडा, कुणी चर्चा सहित करत नाही. महाराष्ट्र महाराष्ट्र हे पुनर्नवी राज्य असल्याने येथे बालविवाह होतच नाहीत. असा हा असा हा सामाजिक समाज होय असा हा सामाजिक समाज होय. लॉकडाऊनमुळे महाराष्ट्रातील काही सामाजिक गोष्टींचे नुकसान झाले, त्यामुळे बालविवाहाचे प्रमाण प्रचंड वाढण्यात आले आणि ही एक अत्यंत चिंताजन्य गोष्ट आहे. बालविवाह बालविवाह बालविवाहासाठी आपल्याकडे काही अंधश्रद्धा पण आहे. गरिबी गरिबी हेच केवळ एक बालविवाहाचे कारण नसून सर्वत्र जाती, सर्वत्र धर्म यांच्यामध्ये यांच्यामध्ये असलेल्या मुलींसाठी असुरक्षतेची भावना, त्यांच्या त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या करिअरसाठी न साथ देण्याची त्यांच्या पालकांची भावना, ही सर्व कारणे बालविवाहाची आहेत. ही सर्व कारणे बालविवाहाची आहेत. बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा राज्यामध्ये मुलींचे प्रमाण पस्तीस टक्केपेक्षाही अधिक दिसून येते. पस्तीस टक्केपेक्षाही अधिक दिसून येते. बालविवाह होणाऱ्या मुली बारा ते सतरा म्हणजे सहावी ते बारावी शिक्षण घेणाऱ्या मुली. बालविवाह झाल्याने मुलींच्या शरीराची पुरेशी वाढ न झाल्याने त्यांना बालपण लगेच येते आणि त्यांना माता मृत्यूचे प्रमाण माता मृत्यूचे प्रमाण दिसून येतात. म्हणून मला म्हणावेसे वाटते की म्हणून मला म्हणावेसे वाटते की कमी वयात नका करू लग्न, कमी वयात नका करू लग्न, दोघांचे पण आयुष्य होईल बघणं, दोघांचे पण आयुष्य होईल बघणं. बालविवाह झाल्याने मुलींना सोडून देण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की म्हणून मला म्हणावेसे वाटते की नको करू माझ्या लग्नाची घाई, नको करू माझ्या लग्नाची घाई, नको करू माझ्या लग्नाची घाई, शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई, शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई. स्वयंपाक भांडी धुणे मी करे, स्वयंपाक भांडी धुणे मी दोहे, स्वयंपाक भांडी धुणे मी दोहे, घर काम करून शाळेत मी जाईल, घर काम करून शाळेत मी जाईल. शाळा सुटली की येते मी घरी, शाळा सुटली की येते मी घरी, शाळा सुटली की येते मी घरी, ठेव भरोसा माझ्यावरी, ठेव भरोसा माझ्यावरी. चुकीचं ग पाऊल उचलणार नाही, चुकीचं ग पाऊल मी उचलणार नाही, चुकीचं ग पाऊल मी उचलणार नाही, शिकून शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई, शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई. मी शाळेत जाऊन मी सावित्री होईल, शाळा शिकून मी सावित्री होईल, सावित्रीचे गीत महिलात गाईन, सावित्रीचे गीत महिलात गाईन. शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई, शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई, नको करू माझ्या लग्नाची घाई, नको करू माझ्या लग्नाची घाई, शिकून स्वाभिमानाने जगू दे ग आई. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.